हॅलो, नमस्कार. Me Supriya नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ संध्याकाळ सर्वांना. संध्याकाळची वेळ आहे आणि हा जो ब्लॉग आहे ताईंनो, रक्षाबंधनाच्या दिवशीचा हा ब्लॉग आहे. म्हणजे जो आधी ब्लॉग मी शेअर केलेला आहे रक्षाबंधनचा, तर तो सकाळी शूट केला होता आणि त्याच दिवशी सोमवारसुद्धा होता, श्रावण सोमवार. आणि माझं जे शिवलीलामृत पारायण आहे त्याचं उद्यापनसुद्धा होतं. तर त्यामुळं त्या ब्लॉगमध्ये मी शिवमंदिर ची माहिती दिलेली आहे. शिवमंदिर आपण फिरून आलेलो आहोत आणि माझी रक्षाबंधन म्हणजे माझ्या भावाची आणि माझी रक्षाबंधन त्या ब्लॉगमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर केली होती. तर इथे वाई पैठणी असं मोठं शॉप आहे, तर तिथं आम्ही ना नणंदबाईंसाठी गिफ्ट घ्यायला आलो होतो. साडी खरेदी केलेली आहे. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, मी साडी कशी घेतलेली आहे काय, तर ते आमच्या ताईंसाठी सुद्धा सरप्राईज आहे आणि तुमच्यासाठी सुद्धा सरप्राईज आहे. मस्त अशी मी साडी एक सिलेक्ट केलेली आहे आणि मस्त आहे कलरसुद्धा. तर ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला बघायला मिळेल. घरी मी साडी घेऊन पोहोचले आणि थोडा वेळ जरा घर आवरावर केलं की थोड्याच वेळात आमच्या ताई पोहोचलेल्या होत्या. तर ह्या ताई आहेत आणि या ताईंचा मुलगा आणि मुलगीसुद्धा आलेली आहे. तर दोन्हीही मुलं 10वीनंतर पुण्याला आहेत कॉलेजला शिकायला. तर ते हॉस्टेलला असतात, त्यामुळं मग ते कधीतरीच येतात. मग काय होतं, असं थोडं खूप कमी सुट्ट्या मिळतात त्यांना. मग रक्षाबंधन होती तर मी त्यांना खूप फोर्स केला होता की या रक्षाबंधनला, कारण काय दिवाळीला पण जास्त सुट्ट्या नसतात. तर ते आले होते. तर त्यांच्यासाठी ना काहीतरी खाण्यासाठी म्हणजे घेऊन जाण्यासाठी करायचं होतं. हॉस्टेलला कसं मुलांना काहीतरी खायला द्यावं लागतं, कारण हॉस्टेलला 2 वेळचं जेवण मिळतं आणि शनिवार रविवार तरी मिळतच नाही त्यांना जेवण, म्हणजे असं बाहेर जाऊन कुठंतरी खावं लागतं. त्याच्यासाठी ना काहीतरी म्हटलं मस्तपैकी खायला करावं, तर शंकरपाळ्याच मी त्यांना घेऊन जाण्यासाठी बनवणार होते. त्याचीसुद्धा रेसिपी शेअर करते, ब्लॉग कंटिन्यू करा. आणि इकडं बघा आता आजी आलेली आहे, पाणी वगैरे दिलं त्यांना, फ्रेश जरा झाली दोघंही तिघंही. तर त्याला ना काहीतरी लागलं होतं, म्हणजे तो ना मॅरेथॉन वगैरे रेस म्हणजे रन हे करतो, पळतो मॅरेथॉनला. तर पळता पळताना त्याला काहीतरी लागलं, म्हणजे एक मुलगा दुसरा त्याला येऊन धडकला, तर त्याला ते लागलं होतं, तो पडला होता रस्त्यावर. ते सगळे बघायला आम्ही एकत्र आलो होतो की किती जखम झालेली आहे किंवा जास्त लागलं आहे का, तर सगळे बघत होतो. तर भरपूर लागलं होतं त्याला, म्हणजे खांद्याला, गुडघ्याला, भरपूर लागलं होतं, त्यामुळं त्याला सुट्टी दिली होती 2-3 दिवस. त्यानिमित्ताने जास्त सुट्टी मिळाली होती आणि रक्षाबंधन असा योगच जुळून आला होता. तर येताना ना ताई डीमार्टमध्ये थांबल्या होत्या, तर त्यांनी 2 कपसुद्धा आणले होते. आता इथे मी तुमच्याबरोबर शंकरपाळीची रेसिपी शेअर करते. तर बघा ताईंनो, जो लाल कप दिसत आहे तुम्हाला इकडे एका बाजूला, तर तो लाल कप 1 कप साखर, 1 कप दूध आणि 1 कप तूप आणि 4 कप मैदा, 4 ते 5 कप मैदा त्यामध्ये बसतो. आता हे जे प्रमाण आहे ना, तर ते मी खूप जास्त घेतलेलं आहे, कारण मला दोन्ही मुलांना तर दीदी वेगळा नेणार शंकरपाळ्या, दादा वेगळा नेणार आणि आयुष दादालासुद्धा, म्हणजे माझ्या मुलाला आयुष दादालासुद्धा घरी ठेवायचे आहेत. या हिशोबानं ना मी जास्त केल्या होत्या. तर आता हे जी रेसिपी आहे ना ती आमच्या आईंची आहे, त्यांची पद्धत जरा वेगळीच असते. तर त्यांनी काय केलं, तूप, दूध आणि साखर एकत्र पातेल्यामध्ये ना गरम करून घेतली. गरम करून घेतल्यानंतर बघा त्यामध्ये ना त्यांनी मीठ घातलेलं आहे. फक्त साखरेचा पाक केला आहे, दूध विरघळवलं, तूप वितळवलेलं आहे, असं एवढंच केलं आणि लगेचच ते मिश्रण जे आहे ते परातीत ओतलं. ओतल्यानंतर त्यांनी थोडंसं मीठ घातलं आणि सोडा घातलेला आहे. चिमूटभर सोडा घालायचा आहे आणि चवीनुसार तुम्ही मीठ घाला त्यामध्ये. आणि गोडाच्या पदार्थात जरा मीठ कमीच घालायचं असतं. आता मैदा घेतलेला आहे, तर हे जे प्रमाण आहे ना तर ते डबल घेतलं होतं. 8 कप आम्ही मैदा घेतला होता. मी जे प्रमाण तुम्हाला सांगते ना तेच प्रमाण तुम्ही घ्या. 1 कप साखर, 1 कप दूध, 1 कप तूप, थोडासा एकदम चिमूटभर सोडा घाला त्यामध्ये आणि चवीनुसार मीठ, एवढंच फक्त यासाठी लागणार आहे. आणि 4 ते 5 कप मैदा. तर आधी एवढ्या तुम्ही करून बघा शंकरपाळ्या अशा पद्धतीनं, आणि मगच मग तुम्हाला जर अजून कराव्याशा वाटल्या किंवा छान झाल्या खुसखुशीत तर तुम्ही म्हणजे हे जे प्रमाण आहे आणि हीच पद्धत आहे ना ती पुढे कंटिन्यू करा. तर खूप सोपं आहे आणि अगदी झटपट होणार आहे, त्याच्यामुळं ना हीच ट्रिक मी सुद्धा वापरते. कुठं मग ते पाक वेगळा करत बसा, मग दूध गार करा आणि मग थंड करा आणि मग सगळं मिक्स करा, ती पद्धत जरा अवघड वाटते. याच्यामुळं ही पद्धत जरा मला बरी वाटली. तर त्यांनी काय केलं तुम्हाला मी सांगितलंच की तूप, साखर आणि दूध एकत्र गॅसवर गरम करून घेतलं, तेच मिश्रण परातीत ओतलं आणि त्यामध्ये सोडा, मीठ घातलं आणि मैदा त्यामध्ये मळून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा प्रमाण जरा मी जास्त घेतलं होतं, त्याच्यामुळं बघा 8 कप मैदा यामध्ये बसलेला आहे. आता हे सगळं शंकरपाळ्याचं पीठ आहे ना मळायला इतकं भारी वाटतं ना ताईंनो. आणि आधीच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की हाताला माशी चावलेली आहे, त्यामुळं कुठलंच काम करता येत नव्हतं आणि हात म्हणजे दुखत होता. तर एका एका हाताने मी हे शंकरपाळीचं पीठ मळत होते. छान गरम गरम आहे ना, गरमच होतं, गरम गरम आहे तोवरच छान मिक्स करून घ्यायचं. आणि हे शंकरपाळीचं पीठ मळताना जास्त आपल्याला जोर लावायचा नाही आहे, अगदी हलक्या हाताने अलगद अलगद असं मळून घ्यायचं आहे आणि मग त्यानंतर आपल्याला लगेचच गोळा करायचा आहे. जास्त म्हणजे भिजवत ठेवायची या पिठाला गरज नाही आहे, लगेचच गोळा करून घ्यायचा आणि शंकरपाळी लाटायला घ्यायची आहे. तर सगळं पातेलं जे काही होतं, पातेल्याला भरपूर तूप होतं, ते सगळे पातेलं पुसून घेतलं होतं आणि मस्तपैकी परत पुन्हा एकदा ना हलक्या हाताने जरा मळून घ्यायचं आणि गोळा करून ठेवून द्यायचा आहे. आता पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आणि गोल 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 आपल्याला चपातीप्रमाणे लाटून घ्यायचं आहे. आता तुम्हाला एक ट्रिक मी सांगते, मी जी अनुभवलं आहे हे करताना ती एक टिप मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर जेव्हा ना मी जाड जाड शंकरपाळ्या लाटल्या ना, तर तेव्हा त्या शंकरपाळ्या सगळ्या तेलामध्ये विरघळलेल्या होत्या ताईंनो. तर शंकरपाळी लाटताना म्हणजे ह्या पद्धतीनं जर तुम्ही शंकरपाळी करणार असाल ना, तर शंकरपाळी थोडीशी पातळ लाटा. नेहमी तुम्ही जरा जाड लाटत असाल, छान बिस्किटासारखी होण्यासाठी लाटत असाल जाड, तर जाड लाटू नका, जरा पातळ मी ही शंकरपाळी लाटली होती. आणि अजून एक टिप मी शेअर करते. मी काय करते बघा, गार तेलामध्ये किंवा कोमट तेलामध्ये तुम्ही शंकरपाळी कधीही सोडू नका. तेल चांगलं गरम करून घ्या, अगदी कडकडीत करून घ्या आणि मग त्यामध्ये शंकरपाळी सोडा. आता तुम्ही बघत असाल माझी म्हणजे गॅसची फ्लेम जी आहे ती फुलच आहे आणि शंकरपाळ्या सोडल्यानंतर मग आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती बारीक करायची आहे. हळूहळू शंकरपाळ्या हलवायच्या आहे, म्हणजे त्या आतूनसुद्धा छान भाजल्या जातात, खुसखुशीत होतात आणि बाहेरनंसुद्धा करपणार नाहीत. जर तुमची शंकरपाळी तेलामध्ये टाकल्याबरोबर विरघळत असेल तर तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. थोडंसं तेल कडकडीत करायचं आहे, शंकरपाळी सोडायची आणि मग गॅसचा फ्लेम बारीक करून हळूहळू आपल्याला त्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहे. असं केल्याने अजिबात शंकरपाळी विरघळणार नाही ताईंनो. आणि शंकरपाळी लाटताना जरा पातळ लाटा, मग ती मस्त खुसखुशीत होईल. हा मला आत्ता आलेला अनुभव आहे ही रेसिपी करताना. तर असो ताईंनो बघा, आता शंकरपाळ्या झाल्यानंतर ना शंकरपाळ्या केल्या, आटोपलं आणि थोड्या वेळ जरा गप्पा मारत बसले. तर तुझ्या हॉस्टेलमध्ये काय होतं, तू का वाळून गेलायस एवढ्या, अशाच आमच्या गप्पा चालू होत्या. त्याचं वजन भरपूर कमी झालं होतं. आणि चपात्या वगैरे हॉस्टेलच्या तर तुम्हाला माहिती आहे कडक असतात, मुलं जेवत नाहीत. तर त्यांना मी सांगत होते वरणामध्ये छान भिजत घालायच्या डाळीमध्ये आणि कुस्करून खायच्या, पण असं तब्येत अजिबात कमी होऊ द्यायची नाही. आणि मग कोणाची उंची किती आहे, कोण किती मोठं झालेलं आहे, मग सगळे एकत्र जमलो ना आम्ही की मग आमचं हे असं चालू असतं. तर आता कोण किती मोठं झालेलं आहे. आता आयुष जो आहे ना तर तो माझ्यापेक्षा उंच झालेला आहे. मला माहितीच नाही ताईंनो की त्याची उंची माझ्यापेक्षा वाढलेली, म्हणजे जास्त वाढलेली आहे. होता तो पण 5 पॉईंट त्याचं म्हणजे 5 पॉईंटपर्यंत उंची होती, पण 5.34 कधी झाली ना मला कळालंच नाही. माझी उंची 5.2 आहे असं झालं होतं. तर सगळ्यांची उंची मग आम्ही भिंतीला खून करून ठेवलेलं आहे की कोणाची किती उंची, कोणाची किती उंची, असं एकत्र जमल्यानंतर आमचं सगळं घरातलं वातावरण असतं. तर असं ताईंनो, संध्याकाळची वेळ झाली, सगळे फ्रेश व्हायला लागलेले आहेत, छान छान नवीन कपडे घालायला लागलेले आहेत. आणि मला थोडा कंटाळा आला होता साडी वगैरे नेसायचा. दिवसभर माझी धावपळच चालू होती. तुम्ही आधीचा जर ब्लॉग बघितला असेल तर तुम्हाला माहिती असेल, कारण पारायणसुद्धा आज होतं. आणि राखी बांधायचा जो मुहूर्त होता ना तो 1:30 नंतर सुरुवात होणार होती राखीच्या मुहूर्ताला. त्यामुळे सकाळी सकाळी मी देवांना स्नान घातलं ना तेव्हा राखी बांधली नव्हती. म्हटलं चला आता संध्याकाळीच आपण देवांचं औक्षण करूया आणि देवांना राखी बांधूया. तर देव राखी जी आहे ना ती मी आणली होती. तर 3 राख्या एकत्र करून, 3-4 राख्या एकत्र करून मी देवांना बांधल्या होत्या, देवांचं औक्षण केलं होतं. तर स्वामी महाराजांची एक राखी, त्यानंतर बाळकृष्णांची एक राखी आणि विठ्ठलाची एक राखी, अशा 2-3 ज्या राख्या आहेत, महादेवांची एक राखी, 2-4 ज्या राख्या आहेत ते एकत्र करून बांधल्या होत्या. आणि प्रत्येकाला ना नाम वगैरे लावून औक्षण केलं होतं. तर आपण नेहमी म्हणत असतो, त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधू सखा त्वमेव. तर ना ज्यांना कोणाला म्हणजे आधार नसेल या आयुष्यामध्ये तर देवच त्यांचं सगळं काही असतो. मग माता पिता बंधू सखा सगळं. तर मग अशा वेळेला ना देवांना अजिबात विसरायचं नाही. मग राखी बांधली आणि औक्षण केलं, नमस्कार. आणि आता इथे मी काय करत होते, बर्फीचा तुकडा जो आहे ना सगळ्यांना भरवत होते थोडा थोडा. तर नमस्कार केला आणि मग इथूनच आमच्या रक्षाबंधनाला सुरुवात झाली. तर इकडं बघा आता सायली दिदीने देवांशला औक्षण करायला घेतलेलं आहे. तर आमचं कसं असतं, लहानांना आधी मान दिला जातो, जे घरामध्ये लहान आहेत ते. तर देवांशचा मान आधी, तर मग देवांशला आधी औक्षण केलं होतं. मग त्यानंतर आयुष दादा, साहिल दादा, मग त्याचे पप्पा असं असतं. तर त्याची रक्षाबंधन चालू झालेली आहे. म्हणजे आधी त्यानं औक्षण वगैरे केलं आणि राखी बांधली. तर या निमित्तानं मला एक गाणं आठवलेलं आहे, तर ते मी तुम्हाला ऐकवते.
भर जरी गा पितांबर दिला फाडून, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण. भर जरी गा पितांबर दिला फाडून, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण. सुभद्रा कृष्णाच्या पाठीची बहीण, विचाराया गेले नारद म्हणून, बोट श्रीहरीचे कापले ग बाई, बांधायाला चिंदी लवकर देई. सुभद्रा बोलली शालूनी पैठणी, फाडून का देऊ चिंधी तुम्हासी मी. पाटची बहीण झाली वैरीण, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण. द्रौपदी बोलली हरीची मी कोण, परी मला त्याने मानिली बहीण. काळजाची चिंधी काढून देईन, एवढे तयाचे माझ्यावरी ऋण. वसने देऊन प्रभू राखी माझी लाज, चिंधीसाठी आला माझ्या दारी हरी आज. त्रैलोक्य मोलाचे वसने दिले फाडून, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण. प्रेमाचे लक्षण भारी विलक्षण, जैसी ज्याची भक्ती तैसा नारायण. रक्ताच्या नात्याने उपजेना प्रेम, पठली पाहिजे अंतरीची खूण. धन्य तोची भाऊ धन्य ती बहीण, प्रीती ती खरी जी जगीला भाविण. चिंधी पाहून हरी झाले प्रसन्न, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण.
तर ताईंनो, हे गाणं अगदी छोटंसं आहे, पण त्याचा जो अर्थ आहे तो खूप मोठा आहे. ह्या गाण्याचे संस्कार आपल्या मुलांवर होणे खरंच गरजेचे आहे. जे रक्ताचं नातं असतं ते खरंच आपलं असतं का, किंवा जे परकं नातं बाहेरचं जोडलेलं असतं, आपण चालता बोलता ताई दादा असं म्हणत असतो, खरंच ते नातं आपलं असतं का? तर नाती कशी ओळखावी ह्या गोष्टीतून, ह्या गाण्यातून सांगितलेलं आहे.
मानलेलं नातं म्हणजे जो कोणी आपला अगदी म्हणजे हितचिंतक असतो, अंतकरणापासून आपलं चांगलं बघत असतो, अशाच माणसांना तुम्ही नेहमी जवळ करा. माणसं ओळखायला शिकली पाहिजेत. हा सुद्धा संदेश या गाण्यातून मिळतो. तुम्ही पाहिलं असाल, बघितलं असाल, ऐकलं असाल कुठल्याही कथेमध्ये की द्रौपदी ही कृष्णाच्या पाठची बहीण असूनसुद्धा ती तिची चिंदी साडीची एक फाडून देऊ शकली नाही हरीसाठी. आणि मानलेली जी बहीण आहे तर तिच्यावर खरं तर उपकार होते नारायणांचे. कृष्णदेवांनी वस्त्र पुरवलं होतं द्रौपदीला, त्यामुळे तिनं क्षणाचाही विलंब न लावता आपला भरजरीत जो पितांबर होता तो फाडून दिलेला होता. तर एवढा म्हणजे ज्याच्यासाठी आपण करतो ना, तर त्याचं देणंसुद्धा आपण लागतो. हे सगळे संस्कार मुलांवर आपल्या झाले पाहिजेत. आणि गाण्याच्या स्वरूपात संपूर्ण गोष्ट तुमच्या पुढे उभे राहिली असेल की भावा बहिणींचं नातं कसं असायला हवं किंवा म्हणजे मुलांवर हे संस्कार झाले पाहिजेत. ह्या सगळ्या गोष्टीतून तुम्हाला हे कळालं असेल, ह्या गाण्यातून एक गोष्ट तुमच्या डोळ्यापुढे उभी राहिली असेल. तर बघा अशा पद्धतीनं रक्षाबंधन आमचं झालं होतं आणि देवाचं आणि त्याच्या पप्पांचं डिस्कस चालू होतं की नक्की जेवायला कुठे जायचं किंवा काय प्लॅनिंग आहे पुढचं, हे सगळं प्लॅनिंग त्यांचं चालू होतं. आणि सगळ्यांचं फोटोशूटसुद्धा चालू होतं. मुलांचं फोटोशूट केलं, त्यानंतर ह्या दोघा बहिणी भावांचं फोटोशूट केलं. त्यानंतर मग परत देवाची मी तुम्हाला राखी दाखवते की किती सुंदर दिसत होती. त्यानंतर ताईने ताईंचं गिफ्ट ओपन केलं होतं. तर बघा तुम्हाला साडीसुद्धा दाखवायची होती, तर त्यांच्यासुद्धा साठीसुद्धा सरप्राईज होतं. आवडली त्यांना साडी. आणि मग त्यानंतर हा ब्लाऊज पीस होता आणि हा पदर आहे जो त्यांनी हात ठेवलेला आहे तो पदर आहे. आणि संपूर्ण साडी अशी छान चेक्सची आहे, गोल्डन कलर आणि पिंक कलर अशी चेक्समध्ये ही साडी होती. काठपदरमध्ये आपण पाना फुलांचे बरेच म्हणजे डिझाईनच्या साड्या घेतो, पण म्हटलं ही सुद्धा साडी खूप छान दिसणार आहे आणि त्यांच्यावर कुठलाही कलर छान दिसतो गोऱ्या पान असल्यामुळे. तर तुम्ही जर हा ब्लॉग संपूर्ण पाहिला असेल तर नक्की सांगा गेस करून की या साडीची किंमत काय आहे आणि आवडली का तेही सांगा.
तर आजचा दिवस खूप छान मस्त गेला आणि रक्षाबंधन सेलिब्रेशन झालेलं आहे. तर आम्ही ठरवलं की बाहेर जायचं जेवायला. खरं तर मी ना घरी काहीतरी बिर्याणी वगैरे असं काहीतरी करणार होते, व्हेज बिर्याणी. तसं मी ते सुहानाचं पॅकेट पण आणलं होतं आणि विचार केला होता की रेसिपी पण तुमच्याबरोबर शेअर करूयात. पण झालं असं की बाहेर जायचं ठरलं आणि पाऊस तर आता ना इतका कंटिन्यू चालू आहे, कंटिन्यू भिजत तरी कसं जायचं. तर शेवटी मग गाडी मागवलेली आहे आणि आता मग सगळेच बाहेर जेवायला जाणार आहे. तर हां, शंकरपाळ्या बघा किती छान झालेल्या आहेत. तर याची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे बघा. भरपूर इकडं पण झालेले, म्हणजे काही थोडं करपलेले आहेत, काही चांगले झालेले आहेत.
मस्त झालेले आहेत. तर नक्की करून बघा, खूप मस्त खुसखुशीत झालेले आहेत. तर आजच्या ब्लॉगचा एंड मी इथंच करते. परत आपण पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. जर चॅनलवर नवीन असाल, ब्लॉग जर आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.